नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
ऐन दिवाळीच्या तोंडावर महावितरणची सुलतानी वीज दरवाढ, भोसरीत काळे झेंडे दाखवून सर्वपक्षीय तीव्र निषेध. पिंपरी प्रतिनिधी बालाजी नवले. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ऐन दिवाळी सणासुदीच्या थेट तोंडावर महावितरणने घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांसाठी प्रति युनिट पस्तीस पैसे ते पंच्याण्णव पैसे अशी जुलमी सुलतानी वीज दरवाढ करण्याचा निर्णय घेतला असून यांच्या अंमलबजावणीला याच ऑक्टोबर महिन्याच्या बिलातून सुरुवात होणार आहे. या अन्यायी दरवाढीच्या निषेधार्थ आज भोसरी येथील विभागीय कार्यालयासमोर ज्येष्ठ माजी नगरसेवक मारुती भापकर यांच्या नेतृत्वाखाली विविध राजकीय व सामाजिक संघटनांनी जोरदार निषेध आंदोलन केले. महावितरणच्या गलथान आणि भ्रष्ट कारभाराचा फटका हा सामान्य ग्राहकांना रोज बसत आहे. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, कर्मचाऱ्यांची व गाड्यांची अपुरी संख्या, तसेच निधी नाही म्हणून कामे टाळण्याच्या सबबी यामुळे वीज ग्राहक त्रस्त आहेत. भार नियंत्रित न राहिल्यामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नुकसान होणे, गंभीर अपघात होऊन नागरिक जखमी होणे किंवा मृत्यू होणे अशा गंभीर समस्यांना तोंड देत असतानाच महावितरणने ही दरवाढ लादली आहे. युनिटनुसार ही दरवाढ शंभर युनिटपर्यंत पस्तीस पैसे, तीनशे युनिटपर्यंत पासष्ट पैसे तर पाचशे एक युनिटपेक्षा जास्त वापर करणाऱ्यांसाठी ही पंच्याण्णव पैसे इतके असल्याने ही दरवाढ सर्व ग्राहकांचे कंबरडे मोडणारी आहे, असा संतप्त सूर यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. या सुलतानी दरवाढीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज आंदोलकांनी डोक्याला काळी रिबीन बांधून व काळे झेंडे दाखवून आपला रोष व्यक्त केला. यावेळी विभागीय कार्यालयाचे कार्यकारी अभियंता श्री अतुल देवकर यांना निषेधाचे निवेदन सादर करण्यात आले. श्री देवकर यांनी हे निवेदन सरकारकडे पाठवले जाईल असे आश्वासन यावेळी दिले.
तुम्ही बिल दुरुस्तीची कंप्लेंट घेऊन आल्यावर आधी आपण मीटर चेक करायचो. मीटर चेक केल्यानंतर जर मीटरमध्ये फॉल्ट असेल तुमचं वीज बिल आम्ही दुरुस्त करून देतो. सुविधा आताही चालू आहे आणि आताही कोणाची कंप्लेंट असेल तर आम्ही ते चेक करतो. आमच्या मीटरमध्ये फॉल्ट असेल तर आम्ही दुरुस्त करू.
आता काय दरवाढ तुम्ही प्रस्तावित केलेली आहे ह्या महिन्यापासून आहे.
या दरवाढीच्या संदर्भामध्ये समजून घ्या.
ऐका ना, हे तुमच्या लेवलला नाही, हे मान्य आहे आम्हाला.
एक मिनिट ऐकून, तुम्हाला आज याची बातमी आली म्हणून कळलं.
हो.
ही फ्युअलची कॉस्ट, इंधनाचा अधिभार आहे हा. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये इंधनाचे दर वाढले कमी झाले तर हे दर महिन्याला होतं. मागच्या महिन्यात दहा पैसे कमी झालो, फक्त त्या त्रासातून मुक्तता होणार आहे. हे स्मार्ट मीटर म्हणजे बाकी काहीच बदलत नाही, फक्त त्याची रिडिंग आमच्याकडे ऑटोमॅटिक येणार एवढंच आहे फक्त. आणि ऐकून घ्या, त्याच्यामुळे फायदा हा होणार आहे, नुकसान होणार नाहीये.
बरं, दुसरा एक
आता असतं तर एक लाख मीटर लावले आतापर्यंत दहा वीस हजार कंप्लेंट माझ्याकडे यायला पाहिजे होत्या. दहा आल्या होत्या.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
पण आता काय सर माहिती का, आता हे मीटर आहे ना, त्यामुळे पहिलं येणारं बिल आणि आता येणारं बिल ह्याच्यामध्ये खूप तफावत. पहिलं बिल यायचं तीनशे साडेतीनशे, आता बिल फार हजारच्या पुढे चाललंय सर.
ती तफावत आपण चेक करून घेऊ. ऐकून घ्या, मी काय सांगतो, ती तफावत आपण चेक कंप्लेंट आहे ना, जसे माझ्याकडे पाच दहा कंप्लेंट आल्या त्या पद्धतीने हे पण चेक करून.
हा.
अशी पण शक्यता आहे ना की आधी लावलेलं जे मीटर आहे ते काळानुपरत्वे स्लो झालं असेल. मी हे नाही म्हणत की कोणी काही केलं असेल म्हणून, असं असण्याची शक्यता आहे. आपण हे मीटर चेक करून घेऊ. पहिले सुद्धा कोणाचं मीटर फास्ट झालं, स्लो झालं तर त्याला तपासणी करणं.
ज्येष्ठ माजी नगरसेवक मारुती भापकर यांनी आंदोलनानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणात स्वतः लक्ष घालण्याचे आवाहन केले. भापकर यांनी आक्रमक पवित्रा घेत म्हटले की, मुख्यमंत्र्यांनी ही दरवाढ लवकरात लवकर रद्द करावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून तुमच्याच विरोधात आंदोलन करावे लागेल. या आंदोलनात मनसेचे राजू सावळे, काँग्रेस पक्षाचे मनोज कांबळे, छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धनाजी येळकर पाटील, मराठा सेवा संघाचे प्रकाश जाधव, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष प्रवीण कदम तसेच नरेंद्र बनसोडे, काशीनाथ जगताप, अरुण पवार, ज्ञानेश्वर मलशेट्टी, बीबी शिंदे यांच्यासह जीवन बोराडे, धम्मराज साळवे, सालार शेख, शिवशंकर उबाळे, सुरेश भिशे, विष्णू बिरादार, रावसाहेब गंगाधरे आदी शेकडो नागरिक आणि विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max Manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.